आपण पाहत आहात विश्व न्यूज मराठी, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
उद्या सकाळी स्वामींचं दर्शन आहे. मग अक्कलकोटमध्ये आजचा मुक्काम हॉटेल फोर पेटल्स मध्येच. स्वच्छता, टापटीप, रास्त दर आणि इलेमेंट व्हेजचं रुचकर स्वादिष्ट जेवण.
सोबत वाढदिवस, पार्टी, मीटिंगसाठी सुसज्ज शंभर आसन क्षमतेचा एक हजार स्क्वेअर फीट एसी हॉल, वातानुकूलित restaurant, executive premium rooms. Suite बुकिंगसाठी स्वामी भक्तांनी आजच संपर्क करावा. Hotel four petals executive, Disha empire, D C C बँकेजवळ, स्टेशन रोड, अक्कलकोट. मोबाईल पंच्याण्णव पंचेचाळीस एकशे एकोणचाळीस एकशे सत्तेचाळीस. पाहुण्यांचं मानपान, निमंत्रितांचा सन्मान, कार्यवाहकाची प्रतिष्ठा म्हणजे लग्न कार्याचा दर्जेदार वस्ता. Suiting, shirting, Indo western sherwani, suit आणि रेडीमेड गार्मेंटसाठी
Masuti cloth emporium and readymades. नववधूच्या राजेशाही बस्त्यासाठी खासम खास विवाह कलेक्शन, प्युअर सिल्कचं स्वतंत्र दालन, फॅन्सी साडीज, वधूवरांसाठी इथनिक वेअर्स, दोन मजली प्रशस्त एसी शोरूम.
अक्कलकोटमधील सर्वांग सुंदर वस्त्र दालन Masuti cloth emporium and readymades.
साड्यांचं माहेरघर म्हणजे अक्कलकोट येथील समर्थ मसुती यांचं Masuti cloth emporium and readymades, A one चौक, जुनी bank of India building, Akkalkot.
सत्याहत्तर शून्य त्र्याण्णव एक्क्याऐंशी चारशे अडोतीस.
लग्नाचा बस्ता ब्रँडेड असावा, किफायतशीर आणि आपल्या बजेटमध्ये असावा.
अक्कलकोट पंचक्रोशीतील प्रत्येक वधूपित्याची ही अपेक्षा आणि महालक्ष्मीच्या कृपेनं ही अपेक्षा पूर्ण करण्याचा ध्यास आहे आमचा. श्री महालक्ष्मी मार्ट, पंचवीस हजार स्क्वेअर फुटाचं भव्य असं दालन.
सुटिंग शर्टिंग, होजेरी भांडी,
शालू साडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, होम अप्लायन्सेस.
एकाच छताखाली संपूर्ण लग्न बस्त्याची खास सोय.
Main road, Akkalkot railway station, जिल्हा सोलापूर. मोबाईल नव्याण्णव बावीस त्रेसष्ट अठ्ठ्याण्णव एकवीस.
लग्न पाहावं करून आणि फर्निचरचा बस्ता अक्कलकोटच्या आकाशमधून.
फर्निचरचा बस्ता?
हो हो, फर्निचरचा बस्ता एकाच छताखाली, एकाच ठिकाणी सर्व व्हरायटी मिळणारं, महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या लोकांच्या पसंतीचं
आकाश मल्टीब्रँड आणि फर्निचर. फर्निचर, मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स, प्रत्येक खरेदीवर हमखास डिस्काउंट. जुना power house bus stand road, Akkalkot. Mobile एक्क्याण्णव बहात्तर ब्याऐंशी नव्याण्णव सत्तावीस आणि अठ्ठ्याण्णव पन्नास चव्वेचाळीस नव्याण्णव सत्तावीस.
लोकमान्य सुपर बाजार.
आम्ही जपतो आपला आनंद आणि विश्वास. लोकमान्य सुपर बाजार, आपल्या लोकांचं, लोकासाठी, लोकांच्या पसंतीचं, लोकांचं आपलं लोकमान्य सुपर बाजार. Vocal for Lokmanya. आपली खरेदी, आपली बाजारपेठ, लोकमान्य सुपर बाजार.
धोंगडे गॅरेज समोर, ए वन चौक रस्ता, अक्कलकोट. मोबाईल सत्तर सत्तावन्न साठ दहा शून्य सात.
असोसिएशन कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर्स आणि अल्ट्राटेक सिमेंट लिमिटेड यांच्या वतीने आयोजित आउटस्टँडिंग कॉन्क्रीट स्ट्रक्चर अवॉर्ड्स दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये अक्कलकोटमधील दिशा एम्पायर या वास्तूला पब्लिक बिल्डिंग श्रेणीमध्ये प्रथम पुरस्कार देण्यात आला. हॉटेल बालाजी सरोवर येथे पार पडलेल्या या कार्यक्रमात एजाज मुतवल्ली यांनी हा पुरस्कार स्वीकारला. या कार्यक्रमास अल्ट्राटेक सिमेंट कंपनीचे फंक्शनल हेड इंजिनियर जयशंकर कंटिकारा, सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त संदीप कारंजे, शहर अभियंता सारिका अंकुलवार, झोनल हेड टेक्निकल अरविंद महाजन उपस्थित होते. या पुरस्कारासाठी सोलापूर आणि धाराशिव या जिल्ह्यातून विविध चार श्रेणीमधून इमारतींची निवड करण्यात आली. पुरस्काराकरिता सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील शहाऐंशी इमारतींची पाहणी करण्यात आली. पुरस्कारासाठी परीक्षक म्हणून doctor Shashikant Halkude, structural consultant engineer Jagdish Diddi, engineer Sheetalraj Sindkhede, engineer Prashant More, engineer Manohar Lomte, architect Chandulal Ambal आणि इंजिनियर राजीव दीपाली यांनी काम पाहिले. पर्यावरणपूरक बांधकाम, कमी कार्बन उत्सर्जन, rain water harvesting, rooftop solar, बांधकामाच्या उत्कृष्ट पद्धती, कॉन्क्रीटचा दर्जा, ग्रीन बिल्डिंग फीचर्स या निकषावरती पुरस्कारांची निवड करण्यात आली. असोसिएशन ऑफ कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियरचे अध्यक्ष मोरे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. डॉक्टर शशिकांत हलकोडे यांनी ज्युरी रिपोर्ट सादरीकरण केले. कार्यक्रमात सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून आलेल्या बांधकाम क्षेत्रातील सुमारे सातशे अभियंते, आर्किटेक्ट उपस्थित होते. अक्कलकोटच्या या वास्तूचे काम आर्किटेक्ट प्रशांत सिंगी, स्ट्रक्चरल डिझायनर अनिल गांधी तर साईट इंजिनियर म्हणून अशोक एणगुरे यांनी काम पाहिले. अक्कलकोटसाठी ही अभिमानास्पद बाब असून सर्व स्तरातून दिशा एम्पायर बांधकाम टीमचे कौतुक होत आहे.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या W W W dot Vishwa news Marathi dot com या वेबसाईटलाही अवश्य भेट द्या.